नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, बहुजन सौरभचा मुख्य संपादक. बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस अत्यंत विलक्षण दिवस आहे. आज जरी सोमवार असला तरी अनेक स्टेटनी, केंद्र शासनाने आज सुट्टी जाहीर केलेली आहे. आज अयोध्येत फार मोठा एक कार्यक्रम सुरू होत आहे, सुरू झालेला आहे. त्यात नरेंद्र मोदी पंतप्रधान व आर एस एसचे मुख्य मोहन भागवत हे रामाच्या प्रतिमेला प्रतिष्ठान करतायत, प्राण प्रतिष्ठान, आणि पूजा सुरू आहे तिथे. आणि त्यांनी आवाहन केलेलं आहे की संपूर्ण भारताला की तुम्ही त्यावेळेस बसून या पूजेमध्ये सामील व्हावं. चांगलं आहे, काही इशू नाही, परंतु एका पंतप्रधानांना पंतप्रधानाला धीर धर्मनिरपेक्ष देशात आणि एवढं मोठं अवडंबर करण्याची गरज नाही. तो सर्व जाती धर्माचा माणूस असतो. भारतीय संविधानाने त्यांना विशेष कार्य दिलेले आहे, त्या कार्याच्या अंतर्गतच काम करावं. पण मागच्या दहा पंधरा दिवसातनं एक दिसतंय की देशाचं काम कमी आणि नरेंद्र मोदी हे या मंदिरातून त्या मंदिरात, आतापर्यंत साऊथच्या सर्व मंदिरामध्ये फिरणं सुरू आहे. मला कळत नाही, आम्हाला कळत नाही की त्यांना काय त्या मंदिरापासनं काय ऊर्जा मिळते की त्यांना असं वाटतं की मंदिरं आम्हाला इलेक्शनमध्ये मदत करतील की काय करतील. अशा पद्धतीची या देशाची अत्यंत एक वेगळी परिस्थिती निर्माण केलेली आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिडल्स इन इन हिंदुझम या पुस्तकात हिंदू देवधर्मांच्या बाबतीत, देवांच्या बाबतीत मुख्यतः मोठ्या प्रमाणामध्ये लिखाण केलेले आहे. हेच नाही तर बावीस प्रतिज्ञा ज्या बाबासाहेबांनी बुद्ध धम्म घेताना लिहिलेल्या, त्याच्यामध्ये पहिल्या सहा प्रति प्रतिज्ञा या हिंदू धर्मांना नकारण्याच्या आहेत. मी राम कृष्ण यांना देव मानणार नाही, मी यांची प्रतिष्ठा करणार नाही, त्यांच्यावरती विश्वास नाही, अनेक ज्या बाबी आहेत त्या संपूर्ण याच्यामध्ये ते केलेलं आहे. कारण ते माणसाच्या मेंदूला कंट्रोल करणाऱ्या गोष्टी आहे. ज्यावेळेस तुमच्या लक्षात हे येईल की तुमच्या मनात जर असेल की बा माझं सर्व काही करणं करता धरता हा फक्त कोणीतरी अदृश्य आत्मा आहे, अदृश्य देव आहे, त्या दिवसात तुमचं काम करण्याचं का जो वेग आहे तो कमी होत असतो. हे स सर्वांना माहिती आहे. अनेक देशामध्ये या भारतात, भारताच्या बाहेर देव ही संकल्पनाच नाकारलेली आहे. जपानमध्ये जर तुम्ही पाहिलं तर तिथे कुठल्याच मंदिराचं मंदिर दिसलं नाही आम्हाला. तिथे मस्जिद तर नाहीच, मंदिरही नाही. एक दोन कुठेतरी त्यांनी प्रायव्हेट मंदिरं असतील अशा पद्धतीने त्यांनी पूर्णच्या पूर्ण हे केले. इवन चायनामध्ये असे जिकडे तिकडे काही मंदिरं नाही आणि कुठेच नाही. मॅक्झिमम ठिकाणी तर बुद्धिस्ट राष्ट्र असल्यामुळे तर तो शक्यच नाही. तर अशा या देशाची जर कुठली प्रगती करायची झाली असेल तर तुम्हाला आम्हाला एक लक्षात घेतलं पाहिजे की धर्माच्या नावाखाली कुठल्याही देशात इथे रोजगारांचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत, ते तुम्हाला सर्व लोकांना रोजच माहिती असतात, वाचत असता तुम्ही. आज दुसरी एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे एक राहुल गांधी आज त्यांना आसाममध्ये त्यांची पदयात्रा सुरू होती आणि आसाममध्ये एका शंकर यांच्या शंकरांच्या मंदिरात ते जा जायसाठी त्यांना परमिशन मिळाली होती, परंतु लगेच त्यांची ती परमिशन नाकारण्यात आली आणि त्याच्यामुळे फार मोठा गोंधळ झाला. तिथे खूप मोठा बॉल झाला, तिथे मो मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्या म्हणजे ज जमाव झाला आणि गव्हर्नमेंटनी त्यांना थांबवलं. त्यामुळे ते तिथेच त्यांचं आंदोलन, धरणा आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे सर्वीकडे एकीकडे अयोध्याचा तो पिक्चर पाहतायत की सर्वांना तिथे आमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि दुसरीकडे मंदिरात जाण्यापासून राहुल गांधीला रोखण्यात येत आहे. अत्यंत कॉन्ट्रावर्शियल हे आहेत. म्हणजे हे हिंदू धर्म हा पॉलिटिकली धर्म आहे की काय अशा पद्धतीची कल्पना आलेली आहे. त्याच्यामुळे निश्चितच आज संध्याकाळपासनं पूर्ण भारतभरामध्ये त्यांनी फतवा काढलेला आहे काँग्रेसने की त्याचं निदर्शने केले पाहिजे आणि जर त्याच्यात उग्र रूप जर धारण केलं तर मला असं वाटतं की बी जे पीला ते महाग पडण्यासारखं आहे. आज जे काही बी आसाममध्ये जे होत आहे ते अत्यंत दुर्दैवी बाब आहे. त्याच्यावरती अनेक छोट्याशा क्लिप्स आम्ही तुम्हाला दाखवणार.
कि मंदिर होगा, वहाँ प्रार्थना, पूजा, साधना कर सकते हैं। राहुल गांधी जहाँ है वहीं से मंदिर जाना चाह रहे हैं, इसमें विघ्न क्यों आया फिर?
देखिए, ये बड़ी जो है आश्चर्यजनक बात है और चिंताजनक बात भी है। एक तरफ तो मंदिर में जाने का निमंत्रण दिया जा रहा है, जबकि मंदिर में जाने के लिए किसी निमंत्रण की आवश्यकता नहीं होती है। ईश्वर जब आपको बुलाते हैं, जब परिस्थिति पैदा करते हैं, आपको ईश्वर दर्शन देते हैं और आप अपने भक्ति का, आस्था का जो है ईश्वर के सामने आप उसका जो है अर्पण करते हैं, उसका प्रदर्शन करते हैं। दूसरी बात यह है कि एक तरफ निमंत्रण देना और दूसरी तरफ जो है मंदिर में जाने से रोकना, ये बड़ी चिंता की बात है। और ऐसा नहीं है कि किसी और को जाने देने में कोई समस्या है।
है, हमारे एम पी एम एल ए जा रहे हैं, बस राहुल गांधी जी को जाने से रोका जा रहा है। तो मन में ये सवाल पैदा होता है कि ऐसा क्यों है। कहीं ना कहीं मुझे लगता है कि इस देश में आ, मतलब धर्म का इस्तेमाल राजनीति में करने की का जो है भले इतिहास रहा हो, लेकिन धर्म का जिस तरीके से आज के वक्त में राजनीतिकरण किया जा रहा है, ये चिंताजनक है किसी भी लोकतांत्रिक देश के लिए, किसी भी धर्म प्रधान देश के लिए। किसी भी व्यक्ति को मंदिर जाने से रोकना, किसी मंदिर किसी व्यक्ति को मंदिर में जाने के लिए जो है विघ्न पैदा करना, ये मुझे लगता है कि भगवान और भक्ति का अपमान है, ये धर्म का अपमान है। और जो लोग धर्म मानते हैं उन उनके जो है आस्था के साथ जो है ये खिलवाड़ किया जा रहा है, उनके अधिकार के साथ खिलवाड़।
जो भक्ति का माहौल है देश में, जनता सराबोर है, उस उमंग में, उस उल्लास में विघ्न कौन पैदा कर रहा है, किसकी वजह से विघ्न पैदा हो रहा है ताकि सड़क पर बैठना पड़ रहा है लोगों को?
ओछी राजनीति, इसका धर्म से कोई लेना देना नहीं है। ये ओछी राजनीति है, सत्ता का अहंकार है। जिन लोगों ने आपको इस इस देश में गद्दी दी है, ये उन लोगों का तिरस्कार है, उनका अपमान है। और मैं हमेशा कहता हूँ कि इस कुछ लोग जो है ना आज उनसे भी ऊपर अपने आप को समझ रहे हैं कि उनके स्थान में मंदिरों में जाने से, वहां पर जब दर्शन करने से लोगों को रोकना, ये बड़े जो है चिंताजनक की बात है। ये धर्म का अपमान है, देश का अपमान है और ये सत्ता के अहंकार की वजह से ऐसा हो रहा है।
क्या करेंगे आप लोग आखिरकार अब?
देखिए, हम लोग लोकतांत्रिक लोग हैं, हमारा तो दर्शन ये कहता है कि कण कण में ईश्वर हैं, तो जो है सड़क पे बैठ करके ही जो है ईश्वर की आराधना कर रहे हैं, भजन कर रहे हैं, भक्ति का भाव कर रहे हैं।
तीन बजे के बाद परमिशन के बावजूद
क्या तीन बजे के बाद चल सकता है?
नहीं नहीं, सवाल ये है कि सब कोई अभी जा रहा है, परमिशन पहले से मिला हुआ था, तो ये अचानक परमिशन किसके दबाव में जो है खारिज किया गया है, ये क्या वजह हो सकती है?
वो सब जयराम जी,
देखिए, जिस तरह से आज धर्म का इस्तेमाल किया जा रहा है अपनी ओछी राजनीति के लिए, मुझे लगता है ये चिंताजनक बात है, ये धर्म का अपमान है। और राहुल गांधी इस देश के नागरिक हैं, इस देश के सांसद हैं, और जो आपका आपको सबको यही अपील किया है, स्वयं प्रधानमंत्री ने यही अपील किया है कि आप अपने जो है नजदीक के मंदिर में जाइए, साफ सफाई कीजिए, पूजा अर्चना कीजिए। तो हमारी यात्रा आज यहाँ है और शंकर देव जी का जो है स्थान है यहाँ पे, वहाँ हम लोग जा रहे हैं। सब कोई जा सकता है, बस राहुल गांधी जी को जाने से रोका जा रहा है। तो कहीं ना कहीं मुझे लगता है कि लाइम लाइट चोरी हो जाने का डर लग रहा है, कहीं ना कहीं लग रहा है कि फ्रेम में कोई और ना आ जाए। मैं समझता हूं कि इतनी जो है ना असुरक्षा नहीं होनी चाहिए, इतनी दुर्भावना नहीं होनी चाहिए।
कन्हैया जी, एक तरफ मंदिर के नाम पर बड़ा प्रोग्राम हो रहा है, उसकी चौबीसों घंटे कवरेज हो रही है, निमंत्रण बांटा गया, दूसरी तरफ राहुल को परमिशन नहीं है।
निमंत्रण बांटा गया, निमंत्रण बांटा, हाँ, मंदिर जाने का, मंदिर जाने का। मैं समझता हूं कि ये हिंदू धर्म का अपमान है, हिंदू धर्म की संस्कृति, परंपरा, इतिहास, उसको अपमानित करने का काम किया जा रहा है।
के लिए धर्म का मतलब होता है धारण करना, धर्म का मतलब होता है प्रेम, धर्म का मतलब होता है सत्य, धर्म का मतलब होता है न्याय, धर्म का मतलब होता है समानता, धर्म का मतलब होता है कि आपके कर्म में ही ईश्वर वास करते हैं। धर्म जो है संस्कृत के ध्री धातु से बना है, जिसका अर्थ होता है धारण करना। आग का धर्म है जलना, पानी का धर्म है बहना, तो तारे का धर्म है चमकना। तो हमारे लिए धर्म का मतलब है लोगों से प्रेम, लोगों से जो है मोहब्बत, लोगों के लिए जो है न्याय, लोगों के लिए बराबरी, खुशहाली, शांति। किसी भी धार्मिक अनुष्ठान में जो कहा जाता है धर्म की जय हो, प्राणियों में सद्भावना हो, तो हमारे लिए धर्म का मतलब है सद्भावना।
स्वाभाविक क्रिया के बावजूद भी आरोप तो चस्पा आप लोगों पे भाजपा कर रही है, हिंदू विरोधी, धर्म विरोधी होने।
अच्छा, भाजपा नहीं करेगी तो कौन करेगी बताइए? भाजपा मेरी विपक्षी पार्टी है और हम इस देश के विपक्षी जो है सबसे बड़ी विपक्षी पार्टी हैं। भाजपा सत्ता में है, एक दूसरे की विचारधारा जो है धूर विरोधी है, तो स्वाभाविक रूप से जो है अनर्गल आरोप लगाएगी हमारे ऊपर बीजेपी। लेकिन हम कहते हैं प्रत्यक्षम किम प्रमाणम, एक कहावत कही जाती है ना, हाथ कंगन को आरसी क्या, पढ़े लिखे को फारसी क्या। तो आपके नजरों के सामने है ना कि मंदिर जाने से रोका जा रहा है। डिस्ट्रिक्ट कलेक्टर आए, एस पी आए, उनके पास कोई जवाब नहीं है। वो कह रहे हैं कि सबको बाहर छोड़ दीजिए, हमको अकेले ले चलिए, अपनी गाड़ी में बिठा के ले चलिए। और बुलेट प्रूफ जैकेट पहन करके आए हैं। भाई, अपने ही देश में मंदिर जाने से क्या खतरा हो गया है कि आपको बुलेट बुलेट प्रूफ जैकेट पहनना पड़ रहा है? हम तो नहीं बुलेट प्रूफ जैकेट पहन के आए हैं, क्यों ऐसा हो गया है? इसका मतलब धर्म के नाम पर जो राजनीति ये कर रहे हैं, ओछी राजनीति कर रहे हैं, सत्ता का अहंकार और घमंड जो इनके सर पे सवार हो गया है, इसको जनता देख रही है और इसका हिसाब और जवाब जनता ही लेगी।
नेहमीप्रमाणे आज आम्ही बुद्धाची एक छोटीशी कहाणी तुम्हाला सांगण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. एक त्यांच्या जीवनातली एक छोटीशी कहाणी मी तुम्हाला आज सांगणार आहे. ती म्हणजे एक त्यांचे मोगलायन, त्यांचे तर मोगलायन मोगलायन हे जे होते ते काय की एक दिवस ते ध्यानात बसले होते आणि बुद्ध तिथे जात असताना त्यांच्या लक्षात आलं की हे विचलित आहेत, ध्यानात बरोबर त्यांचं ध्यान लागत नाही आणि ते कुठेतरी डिस्टर्ब झालेले आहेत. तर त्याच्यामुळं बुद्ध मोगलांना विचारतात की काय समस्या आहे. मोगलायन तिथून त्यांना सांगतात की मी जेव्हा जेव्हा काहीतरी माझ्या आईचं आठवण येते मला आणि मी तिला काहीतरी खाऊ घालतो त्यावेळेस तिचं तिचं तोंड ती फाडते आणि मला ती खूप अत्यंत म्हणजे ती गिळतही नाही आणि तिच्या तोंडात मला काहीतरी खूप आग दिसते आणि मी फार घाबरतो.
भगवान बुद्ध त्यांना विचारतात की तुमच्या आईने काहीतरी वाईट कृत्य केल्याचं काही असं आठवतं का तुम्हाला? ते म्हणते की नाही, असं मला आठवत नाही. ते म्हणते की त्याच्यामुळं ते होत आहे. पुन्हा तुम्ही भगवान बुद्ध सांगतात की याला आपण एक काम करू की आपल्या ह्याच्यात आपण सर्वजण ध्यानात बसू आणि तिला तिच्या ज्या काही हे असतील राहिलेल्या तिला तिच्या शांतीसाठी आपण प्रार्थना करू. एक सुंदरशी क्लिप तुम्हाला आवडेल ती. आणि अशाही ठिकाणी आता तुम्ही म्हणाल की असं कसं, म्हणजे एखाद्याला असे येत असतील तर काय आहेत, काही बुद्धिझममध्येही अत्यंत महत्त्वाच्या बाबी आहेत, ते तुम्हाला याच्यातनं दिसेल.
मुगलाना, इस विषाद का कारण?
कई रात्रियों से पूर्ण ध्यान में मेरे विचार मेरी माता की ओर चले जाते हैं। जब मैं बच्चा था तब जाने अनजाने में मैंने उसे कष्ट पहुंचा, परंतु मेरे विषाद का कारण ये नहीं है उसके जीते जी मैं कुछ न कर सका, परंतु उसकी मृत्यु के बाद कुछ कर सकूं ताकि उसकी आत्मा को शांति आए। हर बार मैं ध्यान में देखता हूं।
माँ, माते,
इस दृष्टांत ने मुझे बहुत व्यथित कर रखा है बुद्ध। इसका क्या अर्थ है?
मुगलाना, जब तुम्हारी माताश्री जीवित थी तो क्या उन्होंने बुरे कृत्य किए थे?
वचन से, कर्म से, विचारों ने मेरी माता ने सिर्फ कांटे ही बोए। मैं अपनी माता के दुष्परिणामों को कैसे पलट सकता हूं? जैसी भी थी थी तो मां ही। मैं उस मां के ऋण को कैसे चुकाऊं? अपनी करुणा से मुझे कोई राह दिखाइए।
तुम्हारी माता के दुष्प्रवृत्तियों के बाद भी उनके प्रति तुम्हारा स्नेह देखकर मैं अति प्रसन्न हुआ मुगलाना। माता पिता का ऋण तो आकाश के समान है, दिन हो या रात, हर मनुष्य को उस ऋण का सदैव स्मरण होना चाहिए। माता पिता को सच्ची श्रद्धांजलि है कि अपने जीवन को आनंद और संस्कार से जियो, सत्कर्म करो और अपने पुण्यों को माता पिता को समर्पित कर दो। तुम्हारा जीवन तो ऐसा ही है मोगलाना। तुम सेवा, समर्पण, शांति का आदर्श जीवन जी रहे हो। यदि तुम अपने पुण्य को अपने माता पिता को समर्पित करोगे तो उनके पाप भी कम हो जाएंगे।
धन्य हुआ मैं।
पवर्ण दिवस पर तुम और संघ के सभी भिक्षु तुम्हारी माता के रूपांतरण के लिए प्रार्थना समर्पित करेंगे। गहन ध्यान और शुद्ध मन से की गई प्रार्थना में बहुत शक्ति है मोगलाना। वो तुम्हारी माता के सभी पापों को गला देगी, उन्हें धर्म की राह पर ले आएगी। हम एक मुक्ति समारोह करेंगे जहां संघ के सभी भिक्षु अपने माता पिता के रूपांतरण के लिए प्रार्थना करेंगे, चाहे वो जीवित हो या मृतक।
करुणा के सागर हैं आप, सबके लिए निरंतर चिंतन।
एक दिया असंख्य दियों को प्रज्वलित करता है मोगलाना, उससे दीपक का प्रकाश घटता नहीं अपितु और बढ़ता है, आनंद बांटने से बढ़ता है।
आज नेहमीप्रमाणे बहुजन सौरभच्या आज आम्ही पेपरमध्ये काय काय दिलेलं आहे त्याच्याबद्दलचा आम्ही आढावा घेऊ थोडक्यात. भाजप धम्म आणि भाषेच्या नावावर नागरिकांमध्ये भांडण लावत आहे. अत्यंत आम्ही फ्रंट न्यूज घेतलेली आहे. आसाममध्ये भारत जोडो न्याय यात्रेवर भाजप कार्यकर्त्यांचा हल्ला. त्या दिवशी राहुलच्या ह्याच्यात बी जे पीचे अनेक लोक कार्यकर्ते आले आणि त्यांच्या अगेन्स्टमध्ये नारेबाजी करायला लागले आणि राहुल गांधी तिथे उतरून ते त्यांच्या मागे आले की तुमचं काय म्हणणं आहे ते तर सांगा मला, आणि ते पळून गेले. अशा पद्धतीचं म्हणजे जे झालेलं आहे ते फार दुःखद घटना होऊन राहिलेली आहेत. आणि आजपर्यंत तिथेही बी जे पीचीच म्हणजे काँग्रेसची सत्ता होती. आता तिथले जे मुख्यमंत्री आहेत ते आता बी जे पीत गेलेले आहेत आणि ते फार त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे मोठे आरोप होते, त्याच्यामुळे ते सर्व सत्ता परिवर्तन झालेले आहे. आता अधिकाऱ्यांची बनावटी साक्षरी करून वीस लाखाची फसवणूक फ्रॉड एक झालेला आहे, यवतमाळची बातमी आहे. विदर्भात पावसाच्या सरी, हवामान खात्याचा इशारा. काल इथे सरियामुळे आज वातावरण एकदम थंड झालेलं दिसलं.
बैलगाडीच्या शर्यतीदरम्यान एका चिमुकल्या जीवावर बेतले. तुम्हाला माहिती आहे की शर्यती लावत असतात आणि ब बैल कोण सर्वात पुढे जाईल आणि त्याच्यामध्ये बेभान ते सुट सुटतात आणि त्याच्यामध्ये एका चिमुकलीचा जीव गेला. महाराष्ट्रातील अख्खं गाव पाच दिवसाच्या सुट्टीवरती, एक सिंधुदुर्गची बातमी आहे. त्याच्याच खाली आज आम्ही घेतलेली आहे एक देश एक निवडणूक खूपच खर्चिक निवडणूक आयोग. मध्ये काही लोकांची इच्छा होती की पंधरा वर्षात एकच वन व्होट एक देश एक निवडणूक असली पाहिजे एकाच दिवशी, परंतु ते शक्य नसल्याचं इलेक्शन आयोगाने म्हटलेलं आहे. बावीस जानेवारीच्या सार्वजनिक सुट्टीच्या नियमाविरोधात न्यायालयात याचिका, कालच याचिका होती, आता बावीस तारीख निघून गेली, आता काय त्या याचिकात काही राहिलेलं नाही. परंतु दोन तीन दिवस गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने त्याच्याकडे फारसं लक्ष दिलेलं नाही आणि गव्हर्नमेंटला काही सुट्ट्या त्यांच्या व्यक्तिगत लेवलवरती किंवा सिच्युएशन पाहून देण्याची मुभा असते, त्याच्यामुळे काही विशेष ती बाब नाही आहे. अफगाणिस्तानामध्ये कॅश क्रॅश झालेले विमान भारतीय नाही, डी जी सी ए एका विमानाची बात गव्हर्नमेंट ऑफ महारा इंडियानी ते खुलासा केलेला आहे. आज बाबरीचे दरवाजे काँग्रेसनेच उघडले, मणिशंकर अय्यर. मनीष मणिशंकर अय्यर हे काँग्रेसचे मोठे आणि जुने मंत्री होते. त्यांचं विधान आहे की बाबरीचे दरवाजे तर खऱ्या अर्थानं काँग्रेसनंच उघडले. चांगला त्यांचा बातमीची बातमी आम्ही लावलेली आहे. प्रथम स्मृती दिनानिमित्त विनम्र अभिवादन. एक शोकाकुल परिवार, आमचे मित्र एक कालकथित सोपानपाल रामचंद्र नगराळे यांचा यांची एक पुण्यतिथीची बातमी आहे. अन्य दिनाच्या जन्मदिनाच्या स्नेहल सदिच्छा आयुष्यमान चित्तरंजन चौरे सातत्यानं ते आमच्या पेपरमध्ये लिहित असतात, बहुजन सौरभचे भागदार आहेत. आज आम्ही चार पानवरती बघूया काय काय दिलेलं आहेत. आम्ही बिल्किस बानोला मिळालेला न्याय, स्त्रियांचा सकारात्मक दर्जा देणारा, ऊर्जा देणारा एक निश्चितच ज्यावेळेस आता सुप्रीम कोर्टाने त्यांना जे दोषी लोकांना सोडलं होतं त्यांना पुन्हा त्यांना बेल मिळाली नाही, त्याच्यामुळं निश्चितच बायांना स्त्रियांना असं वाटायला लागलं की स्त्रिया एक जरी स्त्री ना तिथे असली, न्यायालयात असली, सुप्रीम कोर्टात, तर ती किती पॉवरफुल राहू शकेल आणि आपल्या स्त्री जातीला ती किती मदत करू शकते. ही एक सुंदर चांगलीशी बातमी आहे, तुम्हा सर्व लोकांना वाचनीय आहे, वाचली पाहिजे. डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांची भीमोत्सव आंबेडकरी कार्यकर्त्यासोबत धावती भेट, कोराडी इथली बातमी आहे. जे जेविनी संवाद शाळेला मुलींचा सहभाग.
हस्ताक्षरांनी विद्यार्थी जीवनात सुधार होतो, नागपूरकर. एक सुंदरशी बातमी हिंगणघाटची आहे. एक प्रत्येक वर्गामध्ये हस्ताक्षर हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि बरेचदा असंही बोलल्या जाते की हस्ताक्षरामुळे माणसाचा प हे होतो, स्वभावही कळतो. ठीक आहे, तो विषय वेगळा आहे. नाग त्याच्याच खाली आम्ही घेतली आहे नागपुरात राष्ट्रीय समाज पक्षाची जिल्हास्तरीय बैठक नागपूरची आहे. त्याच्याच खाली आज आम्ही घेतली ब्राह्मणी कर्मकांड नाकारून जुना पायंडा घालावा गजेंद्र सुरकार. ही कांगावा शेगावची शेकापूर मोझरीची बातमी आहे, ती आज आम्ही घेतलेली आहे. एक फार चांगलं त्यांचं हे झालेलं आहे. गजेंद्र सुरकार यांनी देवधर्माच्या बाबतीमध्ये सांगून त्यांना सांगितलं की हा जुना पाखंडा तुम्हाला आज फेकावा लागेल. त्याच्याच बाजूला आम्ही सर्व आंबेडकरवादी चर्चासत्र सुरू आहे. अध्यक्ष देवीदास घोडेस्वार, प्रमुख वक्ते अशोक सरस्वती यांची एक बाजूला एक आज आमचा एक जाहिरात लावलेली आहे आम्ही. आज बघूया पान दोनवरती आजचा अग्रलेखही अत्यंत महत्त्वाचा आहे. सातत्य आणि मानव, आपल्या संविधानाप्रमाणे जे जे काही अधिकार दिलेले ते सातत्य असल्याशिवाय पर्याय नाही. कधीतरी एखादी घटना होत असते आणि लोकांच्या अनेक याच्यामध्ये, परंतु आपल्या याच्यात बंधुत्व भाव हे टिकून असलं पाहिजे. जे जे काही संविधानाने तुम्हाला दिलेलं आहे त्याच्याबद्दल तुम्ही तुमचं कर्तव्य आहे, कटिबद्ध आहात तुम्ही, की त्याचं संगोपन संवर्धन व्यवस्थित होते आहे किंवा नाही हे तुम्हा आम्हा सर्व लोकांची काळजी आहे. त्याच्यावरती आज आमचा सुंदरसा अग्रलेख आहे. बावीस जानेवारीला चा आढावा, बावीस प्रतिज्ञा आज आमच्या बहुजन सौरभच्या कार्यालयामध्ये आज आम्ही बावीस प्रतिज्ञाचं वाचन करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आज त्याच्यातला हा जो महत्त्वाचा बाब आहे तो म्हणजे मी ब्रह्मा विष्णू आणि महेश यांना मानणार नाही किंवा त्यांची पूजा करणार नाही. आजच्याच दिवशी महत्त्वाची ती आम्हाला ओथ घ्यायची आहे. देवाने अवतार मानल्या जाणाऱ्या राम आणि कृष्णावरती माझा माझा अधिक विश्वास नाही आणि त्याचा पूजाही करणार नाही. गौरी गणपती आहे, अनेक आहेत, तुम्हा सर्व लोकांना बावीस प्रतिज्ञा माहिती आहे. हे त्यांनी विठ्ठलराव वठारे यांनी लिहिलेला हा लेख आहे, अत्यंत सुंदर लेख आहे. आज त्याच्याच खाली ईश्वर जाती निर्माता आणि जात रक्षक एक आमचे नागेशभाऊ चौधरी आहेत, अत्यंत जाणकार आहेत. त्यांनी अनेक ठिकाणी वर्णव्यवस्था रक रक्षणासाठी हिंसा, त्याच्यानंतर चातुर्वर्ण जातबद्दल कृष्णाची भूमिका, अनेक बाबीला हिंदू धर्मातले जे जे काहीतरी जे विकृती आहेत त्या सर्वच्या सर्व त्यांनी समोर आणलेले आहेत. एक सुंदरसा त्यांचा लेख आहे. आज माझे मामा एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वैचारिक वारसदार वसंत मून.
यांचा आज पुण्यतिथीचा दिवस आहे. श्रीराम बनसोडचा लेख आहे अत्यंत प्रखर आणि तुम्हा सर्व लोकांना माहिती असेल की बाबासाहेबांचे जेवढे आता जे खंड निर्माण झालेले आहेत तर ते त्यांच्या सुरुवातीला त्यांनी तेच मेंबर सेक्रेटरी म्हणून होते आणि त्यांच्या काळात त्यांनी अशा पद्धतीचं काम केलं की आज बाबासाहेबांचं जे विखुरलेलं साहित्य होतं ते संपूर्ण आज तुम्हा आम्हा लोकांना पाहायला मिळते, वाचायला मिळते, समजायला मिळते. जर साहित्यच नसतं तर आज ते अवघड झालं. मला मी जेव्हा जेव्हा माझ्याकडे ते नागपूरला यायचे आणि आम्ही दोघंही फिरत होतो, त्यांना जर कळलं की अमक्या अमक्या गावामध्ये इथे इथे बाबासाहेबांनी एक पत्र लिहिलं होतं तर ते लगेच ती गाडी घ्यायचे, कुठल्या तरी रेस्टीने जाऊन त्या गावामध्ये जाऊन त्यांना विचारायचं की असा असा उल्लेख आहे, बाबासाहेबांनी तुम्हाला जे पत्र दिले ते मिळेल का, आणि ते मिळवून आणायचे. असे शेकडो जे ज्या काही आज संग्रह त्यांनी केला. बसंतकुंजच्या लायब्ररीला मी सेक्रेटरी होतो, तिथला ला कामकाज पाहत होतो आणि नेहमीच इथे नागपूरला मी माझा आणि त्यांचा आता नात्यानी संबंध होता आणि बाकी गोष्टीमुळे त्याच्यामुळे त्यांच्या सर्व बाबींबद्दल मला चांगला चांगली माहिती आहे आणि मी त्यांच्यासोबत बराच माझा पिरियड गेला, जवळपास वीस पंधरा सोळा वर्ष तरी मी तिथं राहिलो आहे. तर आज त्यांचा हा श्रीराम बनसोड यांचा हा लेख आहे. त्याच्याच खाली आज आम्ही आमचा झेंडा यांचा अजेंडा अशा पद्धतीचा एक छोटासा लेख आम्ही दिलेला आहे. आ, हेमंत टाले यांचा राम राम हे राम, प्रेमकुमार बोके यांचा एक लेख आम्ही आज त्याच्यात दिलेला आहे. अत्यंत चांगला आणि वाचनीय लेख आहे. त्याच्यानंतर आज आम्ही लहरी राजा प्रजा आंधळी असा एक आमचा प्रसन्नजित गायकवाड यांचा लेख, एक सुंदर लेख आज आम्ही दिलेला आहे. उन्माद पसरवणाऱ्यांपासून वाचलं पाहिजे, आजच्या दिवसावरच्या ला अनुसरूनच त्यांनी ते लिहिलेलं आहे. अशा पद्धतीने बहुजन सौरभचा आजचा बावीस तारखेचा आज आम्ही अंक संपवलेला आहे. अत्यंत मार्मिक आहे. मी तुम्हाला निश्चितच सांगेल की आज ज्या देशातल्या ज्या घडामोडी सुरू आहेत त्या घडामोडी तुम्ही सर्व लोकांनी पाहावं की या देशामध्ये काय तमाशा सुरू आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही पुढाकार घ्यावा. सर्वात महत्त्वाचा ई एम ई व्ही एमच्या जिथे जिथे कुठे सभा होत असतील तिथे आपली उपस्थिती प्रार्थनीय करावी आणि सर्वात महत्त्वाचं तुम्ही ई व्ही एमच्या ई व्ही एम हटाव देश बचाव याच्यासारखी सातत्यानं आंबेडकरी जनतेने पुढाकार घ्यावा असं मी आवाहन करतो आणि इथेच थांबतो. जय भीम.